ग्रामीण भागात विविध ठिकाणच्या दत्त मंदिरांमध्ये आज दत्त जन्मकाळ सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं साजरा झाला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या गजरात भाविकांनी श्री दत्तगुरूंचं मनोभावे दर्शन घेतलं. ग्रामीण भागातील विविध ठिकाणच्या दत्त मंदिरांमध्ये दत्त जयंती उत्सव भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. कौलव इथं मुख्य मंदिरामध्ये आणि भोगावती नदीकाठावरील दत्त मंदिरात गेले सात दिवस दत्त पारायण करण्यात आलं. राधानगरी Kolhapur मार्गावरील दत्त औदुंबर मंदिरामध्ये गुरुचरित्र अध्याय वाचन करण्यात आलं. आज सकाळपासूनच पालखी, नगर प्रदक्षिणा, भजन तसंच विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. श्री दत्तगुरूंच्या दर्शनासाठी ठिकठिकाणच्या दत्त मंदिरांमध्ये भाविकांची गर्दी झाली होती. दत्त जयंतीनिमित्त ठिकठिकाणी महाप्रसाद वाटप करण्यात आलं. Kolhapur आतील साळुंखेनगरमध्ये राहणाऱ्या गिरीश वालावलकर यांच्या घरी दत्त मंदिर आहे. या मंदिरातही आज दिवसभर धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. सायंकाळच्या सुमारास मोठ्या उत्साहात दत्त जन्मकाळ सोहळा साजरा झाला.